संत श्री माऊली संस्थानचे प्रमुख व्यवस्थापक आणि आम्हा सगळ्या युवकांचे मार्गदर्शक आदरणीय श्री चैतन्य महाराज लोंढे उर्फ कबीर बुवा, आदरणीय महाराजांचं स्वागत आहे. महाराज इकडे या.
सहस्र स्वागत, सहस्र स्वागत, सहस्र स्वागत, सहस्र स्वागत.
ऐका, तुम्ही इतक्या वेळ उभे आहेत की नाही? संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं संशोधन कोणी केलं? एकनाथ महाराजांनी केलं. एकनाथ महाराज समोर आहेत आणि माझ्या बाजूला जे आहेत ते आमच्या सगळ्या वारकऱ्यांचं लाडकं नेतृत्व हरिभक्तपरायण चैतन्य महाराज, कबीर महाराज, विश्वस्त आळंदी संस्थान. आपण सगळे टाळ्या वाजवून स्वागत करूया त्यांचं सगळ्यांच्या वतीनं. आता रिंगण सुरू होत आहे, सगळ्यांनी जयघोष करायचा आहे. भानुदास, आवाज जरा मोठा. भानुदास, भानुदास. झालं, रिंगण सुरू होत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अश्व येतोय, सगळ्यांनी टाळ्या थांबता कामा नयेत.
टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या.
आणि कुणी मध्ये येऊ नका, आपल्याला इजा होऊ शकते. आपल्या या व्यासपीठाचं भाग्य आहे, समोर संत आहेत आणि माझ्या बाजूला संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे आदरणीय विश्वस्त आहेत. टाळ्या, टाळ्या, सगळ्या टाळ्या वाजवायच्या आहेत. अत्यंत सुंदर असं एकनाथ महाराजांचं असं भव्य सुंदर रिंगण संपन्न होत आहे. सगळ्यांनी टाळ्या सतत वाजवायच्या आहेत. अश्व पुन्हा येणार आहेत. मागे सरका, मागे सरका.
अश्व पुन्हा येत आहे रावण घेऊन.
अश्वांचं पुन्हा आगमन होत आहे.
खूप सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण कॅमेरा लागलेले आहेत. आला अश्व.
अश्वाचं या ठिकाणी उभ्या रिंगण चालू आहे. रस्ता द्या.
रिंगण आहे, रिंगण आला.
टाळ्या, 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 सगळ्यांनी जोरदार, जोरदार. टाळ्या, टाळ्या, सगळ्यांनी अश्व स्वागत करायचं आहे.
पुंडलिका वरद विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
थांबा, अजून एकच आहे. व्यासपीठावरची अनावश्यक गर्दी कृपया टाळा. सगळ्यांनी नोंद घ्या. रिंगण संपलेलं आहे. सगळ्यांनी जयघोष करायचा आहे. पुंडलिका वरद विठ्ठल, पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
की जय.
जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ
की जय. महाराज की.
चला, रथ हळूहळू पुढे येतोय.
खूप सुंदर अशी वारी, खूप सुंदर असं दृश्य. आता काय आहे? झालं ना घोडा, आता काय? आता काय पळवणार आहे?
आता परत येणार घोडा.
या या या.
इकडे आपली मंडळी बसलेली आहेत सगळे, छान असा आरामशीर.